एक खूप मोठा स्टडी केला. 75 वर्ष तो रिसर्च चालला होता.
बापरे!
त्यासाठी 4 रिसर्च टीम्स बदलल्या, कारण ते मेले लोक, म्हणजे आता म्हातारे होऊन गेले असं होऊन ते चेंज 4 रिसर्च टीम. 75 वर्षाच्या स्टडी नंतर जो कित्येक हजारो लोकांवरती केलेला होता, त्यांनी जे निष्कर्ष काढले की what is good living किंवा what is long living, त्याच्यामध्ये टॉपला काय आहे तर तुमचा जनसंपर्क किती आहे. Social connect is at number 1, emotional core group is at number 2, आणि स्मोकिंग पोल्युशन वगैरे खाली कुठेतरी आहे असं बघायला.
okay. बापरे!
इतकं तो महत्वाचा स्टडी आहे. म्हणजे it is startling आहे तो स्टडी आणि WHO very authentic study. मी तो त्यातले डिटेल्स पण वाचलेत मी, त्यामुळे मी ते पण सगळ्यांना सांगत असतो की बाबा फॅमिली अँड फ्रेंड्स ह्याला तुम्ही अंडर प्ले करू नका.
हो, हो.
It is phenomenally important for good living, prevent heart attack, तुमचे सगळे चांगलं हेल्थ राहावी, लॉंग लाईफ मिळावं, याच्यासाठी ते खूप महत्वाचं आहे. आणि खरंच लास्टला कुठेतरी क्लीन एअर आहे त्याच्यात, हे 10 पॉईंट्स त्यांनी मांडले, शेवटी क्लीन एअर आहे. आणि मग क्विट स्मोकिंगला थोडं महत्व आहे, वेट रिडक्शनला थोडं महत्व आहे. Top 1 is social connect, top second is core group, म्हणजे फॅमिली अँड फ्रेंड्सचा कोर ग्रुप. त्यामुळे तो एक मुद्दा एकदम महत्वाचा हार्ट हेल्थसाठी, सोशल कनेक्ट.
वॉव! हा खूपच वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे.
भयंकर मोठा.